दोन नंबर तो दोन नंबरच असतो,
की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन.
रवींद्र चव्हाणांच्या विधानाची चर्चा.
त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है.
चव्हाणांच्या वक्तव्यावरून राजकारण तापलं. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. अनेक ठिकाणी महायुतीतले मित्रपक्षच आमने सामने उभे ठाकलेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची शनिवारी सांगलीतल्या विटामध्ये सभा पार पडली. यावेळी त्यांनी राज्याचे माजी दिवंगत गृहमंत्री आर आर पाटील यांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देत वक्तव्य केलं. या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा आहे.
नंबर एक होऊ शकलो नाही, मी नंबर दोनच आहे असं त्यांनी ते म्हटलं. बाबांनो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हटलं. आणि आता म्हणजे साक्षीदार बरेच जण आहेत.
या सभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचं कौतुक करताना भाजपला विजयी करण्याचं त्यांनी आवाहन केलं.
त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है. फिरोज भाई, आप अपने लोगों को यही बताओ, ये देवा भाऊ है ना, सबका भाऊ है, सगळ्या बहिणींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ. नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन
सांगलीत रवींद्र चव्हाणांनी केलेल्या दोन नंबर हा दोन नंबरच असतो या वक्तव्यावरून राज्याचं राजकारण तापलंय.
हे रोज जे कोडवर्डमध्ये जे धमकी देत आहेत ना, ते एकदा उघडच देऊन टाका ना. माझं म्हणणं आहे चव्हाण साहेबांना, कोडवर्डमध्ये का धमकी देत आहे? आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो तर बिनधास्तपणे बोललं पाहिजे. बोलून टाका एकदाच तुमचे जे मनात आहे ते. रोज थोडं हळूहळू करून का बोलताय? आपण शिवरायांचं नाव घेतो की नाही? मग बोलून टाका बिंदास. कोणाला घाबरताय आपण?
अजितदादा कंटिन्यू नंबर दोन राहिलेले आहेत, कारण देवेंद्र फडणवीस साहेब जे नंबर एक होते ते शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना नंबर दोन राहिले होते. शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ते आता नंबर दोन आहेत.
केंद्रात तर आदरणीय अमित शहाजी नंबर दोन आहेत दोन हजार चौदा पासून, मग ते कोणाबद्दल बोलतायत हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आणि आपण बोलत असताना महायुतीतल्या नेत्यांनी, काही नेत्यांनी नक्कीच भान ठेवायला पाहिजे.
रवींद्र चव्हाणांनी केलेल्या वक्तव्याचा धागा पकडत ठाकरेंच्या शिवसेनेसह विरोधकांनी टोले हाणण्याची संधी साधून घेतली.
मला नाही वाटत असा टोला बिला, कारण त्याच्या आधी दोन नंबरवर देवाभाऊ होते, आता देवाभाऊ एक वर गेले आणि भ- देवाभाऊ ज्या नंबरवर जातील तो नंबर उत्कृष्ट असेल तर मला माहिती नाही.
पण वारंवार त्यांच्यात संघर्ष दिसतोय दोन्ही महायुतीमध्ये.
मग बरं आहे ना, होत आहे तो चांगला आहे.
दरम्यान सांगलीत केलेल्या वक्तव्यावरून राजकारण पेटल्यानंतर आपण फक्त आर आर पाटलांच्या सभागृहातील भाषणाची आठवण करून दिल्याचं रवींद्र चव्हाण म्हणाले.
तर त्या ठिकाणी आबांचा आजूबाजूचा असणारा मतदारसंघ आहे, तर आबांचा मतदारसंघ आहे, तर मी फक्त आठवण करून दिली की आर आर आबा म्हटले, आर आर आबांनी असं एकदा सभागृहामध्ये म्हटलं, असं मी फक्त सांगितलं, बाकी मी काहीच बोललो नाही.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीतील मित्रपक्षांमध्येच कुरघोडीचं राजकारण रंगलंय. या निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांच्या वक्तव्याची जोरदार चर्चा होतीये. Bureau report, news eighteen Lokmat.